अनेक शहरातील अनेक भागात छातीभर पाणी साचल्याचं पाहायला मिळतंय. अनेक नागरिक आहेत ते सोसायट्यांमध्ये अनेक तासांपासून अडकून पडलेले आहेत, त्यांना बाहेर काढण्यात सध्या येत आहे.
आणि अडचणीत आलेले लोक, मग ज्येष्ठ नागरिक असतील, कोणाची औषधं असतील, अशी जी काही मदत आम्हाला करता येईल किंवा लोकांना त्या पाण्यातून बाहेर काढून एक सुरक्षित जागेवर नेण्यासाठी आम्ही पूर्ण ताकदीने प्रशासनाला जी काही मदत करावी लागेल ती पूर्ण ताकदीने आम्ही करणार आहोत.
बावधनसारख्या भागामध्ये दिलीपांना दगडेंचं तिथं शोरूम देखील आहे, त्यात म्हणजे अनेक शोरूममध्ये पाणी गेलेलं आहे ताई, आणि नागरिकांचा नुकसान आहे.
नुकसान खूप मोठं झालेलं.
आणि आरोप असा आहे की जिल्हाधिकारी लक्ष देत नाहीत किंवा महापालिकाही लक्ष देत नाहीत, असा आरोप तिथल्या नागरिकांचा आहे.
नाही, गेले अनेक वर्ष मीही त्या भागातली, बराचसा तो भाग बारामती लोकसभा मतदारसंघात येतो. आता खरं आरोप प्रत्यारोप करायची वेळ नाही, पण दोन गोष्टी मला प्रशासनाला जरूर विचारायला आवडतील की जर एवढा पाऊस होता, अलर्ट होतं, तर तुम्ही नागरिकांना तो अलर्ट का नाही पोहोचवला, हा पहिला मुद्दा. दुसरा, तुम्ही जेव्हा पाणी सोडायचा निर्णय घेतला तेव्हा भोंगा असेल किंवा अनाउन्समेंट, आता तंत्रज्ञान एवढं झालेलं आहे, टेक्नॉलॉजी, व्हॉट्सॲप, मोबाईल, किती गोष्टी आहेत, मग प्रशासनाने का नाही लोकांना कळवलं की आम्ही पाणी एक अर्धा एक तास जर वेळ दिला असता पाणी सोडायच्या आधी तर ह्यातले जे ज्येष्ठ नागरिक, लहान मुलं, ह्या सगळ्यांना आपण कुठेतरी स्थलांतर केलं असतं. पण अर्थातच प्रशासनाचं लक्षच नाही. त्यातून नदी जोड, नदी सुधार, नाले सफाई, अनेक असे उपक्रम पुण्यात big contractual, big ticket projects हे जे चाललेले आहेत, रस्त्याचे खोदून अर्धे ब्रिज खोदू तयार आहेत पण अर्धवट सोडलेले आहेत, असे अनेक जे प्रोजेक्ट्स आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स पुण्यातले, ते इथं अर्धवट आहेत किंवा त्याचं प्लॅनिंग व्यवस्थित इंटिग्रेटेड केलेलं नाही आहे. पाऊस पडलाय का तर हो जरूर पडलाय, पण प्रशासन त्याचं मॅनेजमेंट करायला स्थानिक प्रशासन पुण्याचं कमी पडलंय का हे दुर्दैवाने आपल्याला म्हणावं लागेल. हो, प्रचंड हाल नागरिकांचे त्याच्यामुळे होत आहेत. तर एक मुद्दा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की अनेक ठिकाणी जे लो वॉटर लाईन्स आहेत त्या लाईन्समध्ये ह्याच पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशननी भिंती बांधल्या होत्या की म्हणजे हे पाणी कंट्रोलमध्ये राहील. आज ते त्या भिंती ज्या वॉल्स बांधलेल्या आहेत त्या वॉलला ओलांडून पाणी चालले, म्हणजे मग त्या रिटेनिंग वॉल्स ज्या त्यांनी बांधल्या त्याचा उपयोग काय झाला आज? आज सर्वसामान्य माणूस पहिल्या मजल्यावर पण नाही, काही गाड्यांमध्ये लोक बाहेर काढतायत. माझी सगळ्या पुणेकरांना अतिशय विनम्रपणे विनंती आहे, घराच्या बाहेर पडू नका अगदी इमर्जन्सी असल्याशिवाय. आणि गाडीत जर तुम्ही बसत असाल गाड्या हलवायला तर गाड्या लॉक करू नका, खिडकी वर करू नका. दोन तीन लोक आत्ताच मी सिंहगड रोडला आढावा घेतला, तिथे काच फोडून लोकांना बाहेर काढून ऑटोमॅटिकली गाड्या लॉक होत आहेत.
आणि ज्या पद्धतीनं आरोप होतोय की पुण्यामध्ये लाईफ सेव्हिंग जे बोट्स असतात त्या देखील उपलब्ध नाही आहेत. अनेक ठिकाणी जे जॅकेट असतात ते देखील उपलब्ध नाही आहे. मग प्रशासन करतंय काय?
हाच तर माझा प्रश्न आहे. मला आज खरं तर राजकारण करायचं नव्हतं किंवा काही आरोप प्रत्यारोप करायचे नव्हते, कारण का आता लोकांना मदतीची गरज आहे. पण प्रशासन गेले अडीच वर्ष आम्ही सातत्याने म्हणतोय की इलेक्शन घ्या, नगरसेवक जागेवर नाही, सगळा लोड त्या एका पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशनवर. आणि गेले वर्षभर तुम्ही बघताय प्रशासनासाठी पुण्यासाठी म्हणजे दुर्दैव आहे की खरंच पुण्यात काय चाललंय. ड्रग्ज माफिया पुण्यामध्ये, हिट अँड रन पुण्यामध्ये, गाड्या फोडा ती कोयता गँग पुण्यामध्ये, आता हे पण पुण्यामध्येच. म्हणजे सातत्याने जे काही होतंय वाईट ते आपल्या पुण्यातच का होतोय हा एक मोठा प्रश्न मला पडायला लागला. आणि प्रशासन अर्थातच पुण्याचं कुठेतरी कमी पडतंय. मी माननीय मुख्यमंत्र्यांचे आभार मानते की आता त्यांनी टीव्हीवर येऊन स्टेटमेंट केलेलं आहे मदतीबद्दल, पण बाकी प्रशासन पुण्याचं आहे कुठे?
ताई, आपत्कालीन परिस्थिती देशामध्ये प्रत्येक ठिकाणी वाढताना पाहायला मिळते. प्रशासनाला या सगळ्या संदर्भात ट्रेनिंग देणं गरजेचं आहे का? कारण सतत अशा घटना समोर येतात आणि प्रशासन झोपलेलं असतं.
ट्रेनिंग ऑलरेडी दिलेलं असतं एकतर, त्याचं एक वेगळं डिपार्टमेंट आहे क्रायसिसचं, त्याच्यामुळे काही वेगळं ट्रेनिंग द्यायची गरज नाही. अहो अगदी छोटीशी गोष्ट आहे, काल जेव्हा तुम्ही धरणातलं पाणी सोडणार होता तेव्हा तुम्ही त्या भागातल्या लोकांना अलर्ट का नाही केलं? काल जर एक फोन किंवा निरोप जाऊन लोकांना एक भोंगा वाजवला असता, यंत्रणा लावली असती सरकारनी, तर हजारो लोक आज वाचली असती. त्यांना आपण शिफ्ट केलं असतं ना कुठेतरी. अर्ध्या एक तासामध्ये पूर्ण मुवमेंट करून दिली. लहान लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक, आज कोण गच्चीवर बसलंय, कोण जीव वाचवतंय. भयानक परिस्थिती आहे पुण्यामध्ये.